नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जर आपल्याला 3 ते 5च्या दरम्यान म्हणजेच पहाटेच्या वेळेस जर जाग येत असेल, जर आपण ब्रह्ममुहूर्तामध्ये उठत असाल तर आपल्याला एक सकारात्मक वाक्य लिहायचं आहे किंवा तुम्ही 9 वेळा, 11 वेळा, 21 वेळासुद्धा तुम्ही त्याला म्हणू शकता. त्यामुळे असं होईल की जीवनामध्ये हर एक दिशेने प्रचुरता आपल्याकडे येऊ लागेल, अबंडन्स येऊ लागेल. आपल्या लाईफचं हर एक क्षेत्र जे आहे त्यामध्ये सक्सेस आपल्याला मिळू शकते. हे खूप स्पिरिच्युअल आहे आणि सायंटिफिकसुद्धा आहे. हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा ह्यामध्ये ब्रह्ममुहूर्तावर जर उठलं तर आपल्याला सक्सेसही मिळत असते. वेद पुराण शास्त्रामध्ये सुद्धा ह्या गोष्टींचा वर्णन केलेलं आहे, पण आपण त्याचा यूज करत नाही. तर आजपासून याला नक्कीच आपल्या जीवनामध्ये उपयोग याचा करायचा आहे. तर आजपासून नक्कीच याचा यूज करा, नक्कीच आपलं जीवन जे आहे ते बदलू लागेल. तर तुम्ही ह्या वाक्याला 7 दिवस तुम्ही करू शकता, म्हणजेच एक हफ्ता तुम्ही करू शकता, एक आठवडा तुम्ही करू शकता, 11 दिवस किंवा 21 दिवससुद्धा. म्हणजे तसं काय होईल, सबकॉन्शियस माइंडला सवय होत जाते आणि जसं सबकॉन्शियस माइंडला सवय होत जाते तर ती गोष्ट काय होते, रियालिटीमध्ये येत असते. तर म्हणून आपल्याला हे वाक्य जे तुम्हाला पॉझिटिव्ह वाक्य मी समोर सांगणार आहे ते पॉझिटिव्ह वाक्य आपल्याला म्हणायचं आहे किंवा ह्या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस 3 ते 5च्या दरम्यान आपल्याला जाग येते त्यावेळेस आपल्याला लिहायचं आहे किंवा म्हणायचं आहे. ते थोडं समोर सांगणार आहे. नक्कीच आपलं जीवन जे आहे ते अमेझिंगरित्या चेंज होत असते. 3 ते 5च्या दरम्यान उठाल तर आपल्याला हे करायचं आहे. पॉझिटिव्ह रिझल्ट आपल्याला मिळतील, खूप अपॉर्च्युनिटी आपल्याकडे येऊ लागतात, डिफरंट एक्सपिरियन्स आपल्याला येत असतात. 3 ते 5चा जो हा वेळ आहे ब्रह्ममुहूर्तामध्ये आपल्याला अचानकरित्या जाग येत असते 3 ते 5च्या दरम्यानमध्ये. तर आपण ह्या गोष्टींना समजू शकत नाही. ह्या वेळेस काय होत असते, तर ह्या वेळेला हे होत असते की 3 ते 5च्या दरम्यान डिवाइन पॉवर आपल्याशी कनेक्ट होऊ इच्छित असते. आपण जेव्हा जीवनाचा उद्देश शोधत असतो, जेव्हा काही गोष्टीमध्ये जर प्रश्न काही आहेत लाईफचे जे सुटत नाही आहेत आणि त्या सुटण्यासाठी आपण जेव्हा डिवाइन पॉवरची हेल्प मागत असतो तर त्या वेळेस आपल्याला गायडन्स देत असतात. कारण सबकॉन्शियस माइंड त्यावेळेस शांत असते, आपलं सबकॉन्शियस माइंड ॲक्टिव्ह असते ह्या दरम्यान. सबकॉन्शियस माइंड म्हणजेच अवचेतन मन हे ओपन असते. तर 3च्या दरम्यान 3 ते 5च्या दरम्यान म्हणजेच पहाटेच्या वेळेस कित्येक लोकांना अचानकरित्या जाग येत असते. मलासुद्धा 3 ते 5च्या दरम्यान जाग येत असते. तर मी 3 वाजता जर परत बघते टाईम आणि झोपून जाते. पण 4 ते 4:30च्या दरम्यान उठून मी मेडिटेशन करत असते. आणि मला काही जर क्वेश्चन डिवाइन पॉवरला करायचे असतील, ज्याचं मी उत्तर शोधत आहे, तर ते गायडन्स मागण्यासाठी सुद्धा आपण करू शकता. ज्या पद्धतीने आपण कुठला प्रश्नाचं उत्तर आपल्याला समजत नाही आहे, काय करावं, तर तेव्हा तुम्ही या पद्धतीचा उपयोग तुम्ही करू शकता. किंवा मेडिटेशन म्हणा, जे आपली ड्रीम लाईफ आपल्याला बघायची आहे, ड्रीम लाईफ आपल्याला मॅनिफेस्ट करायची आहे, आपलं जीवन कशा पद्धतीने आपण समोर जाऊन जगू, कसं आनंदात आपण राहू शकू, हे सुद्धा आपण ड्रीम लाईफ ह्या वेळेस व्हिज्युलाइज करायची आहे. मी ग्रॅटिट्यूड करत असते आणि मेडिटेशन ह्या टायमाला करत असते. तर तुम्ही ड्रीम लाईफसुद्धा व्हिज्युलाइज करू शकता. ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. कित्येक सक्सेसफुल लोकांनी सुद्धा ह्या वेळेचा फायदा त्यांनी घेतलेला आहे आणि एक्स्ट्रा ऑर्डिनरी सक्सेस त्यांनी मिळविली आहे. तुम्हीसुद्धा जे मी तुम्हाला समोर वाक्य सांगणार आहे ते सुद्धा तुम्ही यामध्ये यूज करू शकता. ते वाक्य तुम्हाला सुद्धा बोलायचे आहेत. अमॅझिंग रिझल्ट याचे आहे. तुम्ही मॅजिक बघू शकाल एका आठवड्यामध्ये किंवा 3 दिवसामध्ये सुद्धा तुम्ही याचे जे फायदे आहेत ते तुम्ही बघू शकाल. 3 ते 5चा जो दरम्यानचा वेळ आहे पहाटेचा, तो एक डिवाइन पॉवर, डिवाइन टायमिंग असते. दैवीय शक्ती आपल्याला जे आपण मेडिटेशनमध्ये कनेक्ट असतो तर ती ऊर्जा, एनर्जी आपल्याला मिळत असते. तो हा टाईम आहे डिवाइन पॉवरचा. ह्या वेळेस आपले विचार हे शून्य असतात. आपले विचार शून्य असल्यामुळे आपण कुठलाही विचार करत नसतो. तर सबकॉन्शियस माइंड हे अवचेतन मन हे ॲक्टिव्ह असते. अवचेतन मन आपल्याला लगातार आपलं काम करत असते ह्या वेळेस. तर तेव्हा आपण डिवाइन पॉवरला जे काही आपण मागतो किंवा आपण थँकफुल ज्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये आहे त्यासाठी ग्रेटफुल होत असतो, तर त्या गोष्टी आपल्याला डबल प्रमाणात मिळत असाल आपल्या असतात आणि आपल्याला सक्सेस होण्यासाठी यामध्ये खूप ह्या 3 ते 5च्या दरम्यानचा वेळेचा खूप महत्त्व आहे. आणि सर्व गोष्टी अबंडन्समध्ये चारही दिशाने आपल्याकडे येऊ लागतात. खूप साऱ्या गोष्टी प्रोव्हाइड करण्यासाठी, खूप साऱ्या आयडिया देण्यासाठी, खूप सारं आपल्याला ब्लेसिंग देण्यासाठी. जर कुठे प्रॉब्लेम्स असेल तर ह्या वेळेस आपण हील करू शकतो. 3 ते 5च्या दरम्यानमध्ये पहाटेच्या वेळेस ह्या टाईमला आपण हील करू शकतो. जो हा टायमिंग असतो डिवाइन पॉवरचा, तो ब्लेसिंग रिसीव्ह करण्याचा आपल्याला हा टायमिंग आहे. आपण त्यावेळेस ब्लेसिंग रिसीव्ह करायला पाहिजे. दैवीय शक्ती पॉझिटिव्ह ब्लेसिंग्स पण देत असतात, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळत असते आणि हिलिंगसुद्धा देत असतात. नवीन नवीन आयडिया आपल्याला ह्यामध्ये सुचत असतात. मेडिटेशनमध्ये आपल्या जीवनाच्या न सुटणाऱ्या प्रश्नांचे उत्तरे ह्या टाईममध्ये आपल्याला मेडिटेशनमध्ये मिळत असतात. ह्या वेळेस आपलं सबकॉन्शियस माइंड जे आहे ते खूपरित्या जास्त ॲक्टिव्ह असते, आपली न्यूरॉन्स ॲक्टिव्ह असतात, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी होतात. आणि हायर पॉवरची जी एनर्जी असते, जेव्हा आपली बॉडी त्या हायर एनर्जीशी कनेक्ट होत असते तेव्हा अचानकपणे आपण हडबडीमध्ये जागे आपल्याला येत असते ह्या टाईमला. त्यावेळेस बिलकुल झोपण्याची कोशिश आपल्याला करायची नाही आहे, कारण आपण सक्सेसला, आपल्याला सफलताकडे जायचं आहे, सक्सेस मिळवायची आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला सक्सेसही मिळत असते, म्हणून ह्या टाईमला झोपायचं नाही आहे. आपण उठून टाईम बघतात आणि परत झोपून जातात, पण तसं करू नका, कारण आपलं जीवन हे सफल बनवायचं आहे. जेव्हा आपण ह्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या जर्नीमध्ये आलो आहोत आणि ब्रह्ममुहूर्ताचा आपल्याला फायदेसुद्धा माहीत आहे, तर आपण सफलताच्या मागे न जा, सफलता मिळवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे, ना की मागे यायचं आहे. आपल्याला समोर जायचं आहे. आपली लाईफ जी आहे ती ड्रीम लाईफ आपल्याला व्हिज्युलाइज करायची आहे. म्हणून ह्या वेळेस झोपू नका, तर आपल्या स्वतःवर काम करा, मेडिटेशन करा, ग्रॅटिट्यूड करा. जे काही आपल्या जीवनामध्ये मिळालेलं आहे त्यासाठी युनिवर्सला धन्यवाद माना. हायर पॉवरची एनर्जी असते, आपल्या बॉडी पार्टला जेव्हा कनेक्ट होत असते तेव्हा आपल्याला अचानकपणे हडबडीत जाग येत असे, म्हणून आपल्याला झोपण्याची कोशिश करायची नाही आहे. तर ह्या वेळेचा आपल्याला सदुपयोग करायचा आहे, कारण तो वेळ आहे फ्युचरमध्ये जीवन आपल्याला जसं पाहिजे आहे तसं शेप देण्याची ही वेळ आहे. आपली लाईफ तशी क्रिएट करण्याची वेळ आहे. आपलं फ्युचर जे आहे, आपण जे फ्युचर आपल्या लाईफमध्ये बघणार आहोत ते फ्युचर जे आहे ते आपण शेप आपण फ्युचरमध्ये फ्युचरला शेप देण्याचं, ते क्रिएट करण्याचं, भविष्य आपलं सुधरवण्याचं काम ह्यामध्ये आपण करू शकतो. जेव्हा आपण ड्रीम लाईफ आपण आता ह्या 3 ते 5च्या दरम्यान व्हिज्युलाइज केलं तर ते सबकॉन्शियस माइंडला खरं काय आणि खोटं काय हे काही समजत नाही. म्हणून आपल्याला हे व्हिज्युलाइज करून ड्रीम लाईफ चारही दिशेनं आपल्याकडे प्रचूर मात्रामध्ये आपल्याकडे अट्रॅक्ट करून घ्यायचे आहे. आणि ह्या वेळेस डिवाइन पॉवर तर आपल्याला साथ देतच असते, म्हणून आपल्याला हा वेळेचा सदुपयोग करायचा आहे. सबकॉन्शियस माइंडला खरं काय आणि खोटं काय यामधील तर अंतर बिलकुलच समजत नाही, म्हणून ह्या वेळेचा फायदा घ्यायचा आहे. प्रत्येक लोकांना ह्या वेळेस जाग येत नसते, तर त्यांना जाग येत असते जे लाईफमध्ये काहीतरी करण्याची इच्छा त्यांनी ठेवलेली आहे, लाईफमध्ये चांगल्या गोष्टी शोधण्याचा त्यांनी प्रयत्न करत आहे, कुठल्या ना कुठल्या प्रश्नाचे उत्तर त्यांनी शोधत आहेत. अशा वेळेस अशा लोकांनाच ह्या टाईमला जाग येत असते. तेव्हा डिवाइन पॉवर तुम्हाला गाईड करत असते. ईश्वर तुम्हाला नवीन नवीन आयडिया देत असतात की ह्या मार्गावर तुम्हाला जायचं आहे आणि आपली सफलता ह्या पद्धतीने तुम्हाला अट्रॅक्ट होत आहे असं एनर्जी स्वरूपात आपल्याला गाईड करत असतात. कारण ते काही शरीर नाही आपल्याला समोर येऊन सांगण्यासाठी, म्हणून आपले गार्जियन्स एंजल्स म्हणा, डिवाइन एनर्जी म्हणा, ते आपल्याशी कनेक्ट होऊन आपल्याला गायडन्स देत असतात मेडिटेशनमध्ये. जेव्हा आपण शांत असतो तेव्हा आपली सोल इन्फिनाइट अबंडन्स, इंटेलिजन्सने भरपूर आहे ती आयडिया देत असतात. जेव्हा आपण आपलं माइंड शांत असते तेव्हा आपली सोल, आपला जो आत्मा आहे, इन्फिनाइट अबंडन्स आणि इंटेलिजन्स भरपूर आहे ती आयडिया आपल्याकडे देत असते. ह्या वेळेस काही प्रश्नांचे उत्तरे जर तुम्ही शोधत असाल किंवा तुम्ही डिवाइन पॉवरकडून गायडन्स जर मागत असाल तर तुम्हाला ह्या वेळेस नक्कीच गायडन्स ही मिळत असते. तुम्ही नक्कीच याचा उपयोगसुद्धा करून बघा आणि काय एक्सपिरियन्स येतात हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, कारण हा वेळ आपल्या लाईफला चेंज करण्याची असते. कारण कित्येक लोक जे आहेत ह्या टाईमला झोपलेले असतात, पण ज्यांना लाईफमध्ये काहीतरी क्रिएट करायचं आहे, लाईफमध्ये सक्सेस मिळवायचे आहे, तर हे लोक बिलकुल ह्या वेळेला झोपलेले नसतात. कित्येक सक्सेसफुल लोक ह्या वेळेला आपले जे बिझनेसमॅन्स आहेत, पॉलिटेक्निक्स, जे काही राजकारणी जे लोक असतात ते सुद्धा आपल्या लाईफमध्ये काहीतरी मिळवण्याच्या याच्यामध्ये असतात. तर जे सक्सेसफुल लोक आहेत ते ह्या टाईमला नक्कीच उठून मेडिटेशन करत असतात, डिवाइन पॉवरची हेल्प ते घेत असतात. म्हणून आपल्याला सुद्धा आपल्याला ड्रीम लाईफ आपल्याला अट्रॅक्ट करायची आहे आणि जे पाहिजे आहे आपल्या लाईफमध्ये ते अट्रॅक्ट करायचं आहे, तर त्या गोष्टी नक्कीच आपल्याकडे येत असतात. कारण सबकॉन्शियस माइंड म्हणजेच आपलं अवचेतन मन हे ॲक्टिव्ह असतं, न्यूरॉन्स ॲक्टिव्ह असतात, आपले जे विचार आहेत ते विचार शून्य असतात, एकही विचार राहत नाही, आपलं माइंड एकदम शांत असते. आणि कित्येक दुनियेमधील लोक आहेत ते झोपलेल्या अवस्थेत आता असतात, पण जे हे प्रकृती आहे ह्या टाईमला उठलेली असते आणि डिवाइन गायडन्स आपल्याला मिळत असतात. जसे पशु पक्षी जे आहेत ते बरोबर 3:30 ते 4च्या दरम्यान उठून त्यांचा चिवचिवाहट करत असतात. जे पाखरं आहेत त्यांनी चिवचिवाहट त्यांचा मधुर आवाज येत असतो. तर ते पूर्णपणे हे जे डिवाइन एनर्जी त्यांनी जे घेत असतात तर ते डिवाइन एनर्जीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. म्हणून ह्या वेळेस आपल्याला झोपायचं नाही आहे. तर ह्या वेळेस आपल्याला काही प्रश्न असतील तर ह्या काही प्रश्नांची उत्तरे जर तुम्ही काही जीवनामध्ये प्रश्नांचे उत्तरे जर तुम्ही शोधत असणार तर ह्या उत्तरांना शोधण्यासाठी डिवाइन पॉवरची तुम्ही हेल्प मागू शकता. तर ते काय ईश्वराला म्हणायचं, हे ईश्वर प्लीज हेल्प मी, मला मदत करा, हे कसे करायचे आहे मला समजत नाही आहे, तर तुम्ही मला मदत करा आणि योग्य तो मार्ग मला दाखवा, काहीतरी सुचवा, कशा पद्धतीने तरी तुम्ही मला गाईड करा. ते नक्कीच तुम्हाला गाईड करतील. आणि त्या उत्तरांना फील करण्याचा, मेडिटेशनमध्ये त्या उत्तरांना फील करण्याचा एकदम शांत राहा किंवा त्या उत्तराला एकदम एक्सपेक्ट करायचं नाही आहे, तर आपल्याला let go करायचं आहे, समर्पित करायचं आहे. नक्कीच तुम्हाला ईश्वर याला गाईड करतील आणि तुम्ही नक्कीच तुमच्या सफलताला अट्रॅक्ट करू शकाल, अबंडन्सला अट्रॅक्टसुद्धा करू शकाल. ओके. आणि आपल्या हे let go समर्पित करायचं आहे. आपल्या अंदर इन्फिनाईट पॉवर आहे, त्याला जाणून घेण्याची तुम्हाला कोशिश करायची आहे. ह्यामध्ये तुम्हाला 4 वाजता मेडिटेशन करायचं आहे. मेडिटेशन करताना काहीच जर नाही समजत असेल तर सुरुवातीला मेडिटेशन करण्यापूर्वी तुम्हाला 2 मिनटं तरी डीप ब्रीथ करायचं आहे. डीप ब्रीदिंग करायचं आहे, जेणेकरून आपल्या श्वासावर जेव्हा आपलं ध्यान केंद्रित होत असते, आपोआप आपलं माइंड हे शांत होते आणि आपल्याला कुठलं गायडन्स वगैरे ईश्वर जर देत असतील तर त्यावेळेस आपल्याला पटकन असं समजल्या जाते. त्यासाठी आपल्याला डीप ब्रीथ करणे खूप गरजेचं आहे. श्वासावर नियंत्रण करणे खूप गरजेचं आहे. तुम्ही ह्यामध्ये मेडिटेशनमध्ये ड्रीम लाईफ व्हिज्युलाइजसुद्धा करू शकता आणि thank यूसुद्धा म्हणायचं आहे. ज्यांना कुणाला नाही समजत आहे काहीच ड्रीम लाईफ व्हिज्युलाइज काही लोक नाही करू शकत, अशा वेळेस तुम्हाला फक्त जे काही तुम्हाला ईश्वराने दिले आहे त्याला thank you, thank you, thank you असं म्हणायचं आहे. तुम्हाला thank you so much universe, मला प्रोटेक्ट करण्यासाठी, मला गाईड करण्यासाठी thank you, मला जिवंत ठेवण्यासाठी thank you, माझ्या श्वासासाठी thank you, ह्या सुंदर अशा ड्रीम हाऊससाठी thank you, thank you माझ्या भोजन पाण्यासाठी, असं तुम्ही thank यूसुद्धा म्हणू शकता. ह्यामुळे काय होत असते, इन्स्टंट मॅनिफेस्टेशन होत असतात, कारण डिवाइन पॉवर ह्या वेळेस साथ देत असतात.
मेडिटेशन नंतर तुम्ही 9 वेळा, 11 वेळा याला लिहूसुद्धा शकता किंवा म्हणूसुद्धा शकता. I am attracting abundance in all area of my life. I am attracting abundance in all area of my life असं सुद्धा म्हणू शकता किंवा तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा म्हणू शकता, I am ready to receiving abundance. किंवा मराठीमध्ये असं सुद्धा म्हणा, मी आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये अबंडन्स, प्रचुरताला रिसीव करत आहे. मी आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये अबंडन्स, प्रचुरताला रिसीव करत आहे. ओके, ह्या पद्धतीने I am attracting abundance in all area of my life. I am attracting abundance in all area of life असं म्हणू सुद्धा शकता किंवा लिहू शकता. I am ready to receiving abundance असं सुद्धा म्हणू शकता किंवा तुम्ही ह्या पद्धतीने लिहा, मी आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये अबंडन्स, प्रचुरताला रिसीव करत आहे. मी आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये अबंडन्स, प्रचुरताला रिसीव करत आहे. ओके, ह्या पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. तुम्ही एक आठवडा जर हे कराल, म्हणजे मेडिटेशन झाल्यानंतर तुम्ही 2 मिनटं thank you thank you म्हणा मी आता सांगितल्याप्रमाणे, आणि हे 9 वेळा, 11 वेळा किंवा तुम्हाला वाटेल तितके टाईम तुम्ही लिहूसुद्धा शकता. याचे अमेझिंग रिझल्ट आहे. तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये शेअरसुद्धा करा की एक आठवड्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट मिळाले, तुम्हाला काय फील होत आहे, कसं वाटत आहे, हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शेअर करायचं आहे. ओके, तर हा ब्रह्ममुहूर्त टाईमला आपल्याला यूज करायचा आहे. ह्यामुळे आपले इन्स्टंट मॅनिफेस्टेशनसुद्धा डन होत असतात, कारण डिवाइन पॉवर त्यावेळेस आपल्याला साथ देत असतात. ब्रह्ममुहूर्त हा क्रिएशनचा टाईम असे, जसं की ब्रह्माजीने सृष्टीला क्रिएट केलं आहे एनर्जीच्या थ्रू आणि ह्या सृष्टीला क्रिएट केलं आहे एनर्जीच्या थ्रू आणि आपण आपल्या लाईफला को क्रिएट यामध्ये करायचं आहे. आणि जेव्हा आपण व्हिज्युलाइज करतो त्यामध्ये ड्रीम लाईफ आपल्याला कशी हवी आहे, तुम्हाला कशी तुमची ड्रीम लाईफ हवी आहे ते तुम्हाला व्हिज्युलाइज करायचं आहे, म्हणजेच कल्पना करायची आहे. ऑलरेडी ज्या काही गोष्टी तुम्हाला मॅनिफेस्ट करायच्या आहेत त्या ऑलरेडी आहेत तुमच्याकडे, तर ते तसं बघायचं आहे, त्याची कल्पना करायची आहे आणि असं व्हिज्युलाइज करायचं की तुम्ही खूप खुश आहात, मी खूप खुश आहे आणि लाईफमध्ये खूप खुश आहे आणि लाईफला खूप एन्जॉय करत आहात. जसं मनी पाहिजे आहेत, पैसे, तर पैशाला घेऊन तुम्हाला जे काही हवं आहे आयुष्यात ते घेत आहात, तुम्ही घर खरेदी करत आहात, एन्जॉय करत आहात, कुठे ट्रिप करत आहात, कुठली ट्रिप मॅनिफेस्ट करायची तर तुम्ही खूप आनंदी आहात आणि अबंडन्सला अट्रॅक्ट करत आहात आणि लाईफला पूर्णपणे एन्जॉय करत आहात, खुश आहात असं व्हिज्युलाइज करायचं आहे. तुम्हाला ग्रॅटिट्यूडसुद्धा तुम्ही लिहू शकता किंवा म्हणू शकता आणि तुम्हाला जे मी वाक्य पॉझिटिव्ह सांगितले आहे ते तुम्हाला 9 किंवा 11 वेळा लिहून काढायचे आहे. आणि तुम्हाला काहीच यामध्ये समजत नसेल तर मेडिटेशन झाल्यानंतर thank you, thank you, thank you, thank you universe, thank you, thank you असं जरी तुम्ही म्हणाल तर ग्रॅटिट्यूड दिल्यानंतर आपल्याला ह्या लॉ ऑफ अट्रॅक्शनची की आहे. आपलं जर ह्यामध्ये ब्रह्ममुहूर्तामध्ये जर आपण उठत राहिलो आणि कन्सिस्टन्सी जर ठेवलं तर आपल्या सफलताची की सुद्धा आहे ग्रेटफुल होणे, धन्यवाद मानणे, शुक्राना अदा करणे सुद्धा आहे. त्यामुळे सुद्धा तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये उठा आणि सक्सेसफुल व्हा. जेव्हा आपण एनर्जी पूर्णपणे आपली जी एनर्जी आहे आणि त्या डिवाइन एनर्जीसोबत आपण कनेक्ट होत असतो तर हे व्हायब्रेशन सेम फ्रिक्वेन्सीमध्ये व्हायब्रेट करत असतात आणि ॲटोमॅटिकली आपल्याला जे पाहिजे आहे ते आपल्याकडे अट्रॅक्ट होत असते, जवळ येत असते. हे पूर्णपणे स्पिरिच्युअल आहे आणि सायंटिफिक मेथड आहे. नक्कीच याला ट्राय करा. Okay, thank you so much. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Thank you for everything. God bless you.